स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच आपल्या ओरोसमध्ये साडेतीन गुंठे आकारमानाचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. ग्रामपंचायत रोड टच, माती प्लॉट, टेबल प्लॉट अशी ही property आहे. संपूर्ण प्लॉटला गव्हर्नमेंट मोजणी करून नीस मारून हद्द निश्चित देखील केलेली आहे. या जागेमध्ये लाईट कनेक्शन देखील उपलब्ध आहे. पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र अशी चिरेबंदी विहीर किंवा बोरवेल तयार करावी लागेल. येथून तुम्हाला सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन, आपल्या जिल्ह्यातील सर्व सरकारी कार्यालये, civil hospital, market, petrol pump, Mumbai Goa highway इत्यादी सर्व सुविधा वाहनाने मोजून दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. या संपूर्ण साडेतीन गुंठे प्लॉटची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे तेरा लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या एपिसोडमध्ये. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.